नमस्कार, मी सौ अमृता आणि अमृता कुकिंग वर्ल्डमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण कांद्याची इन्स्टंट अशी चटणी बनवणार आहोत. इथे मी छोटा कांदा आहे, बारीक बारीक चिरून घेतला आहे. यामध्ये आवडीप्रमाणे शेंगादाण्याची भरड, भाजलेले तीळ, तिखट, त्याचबरोबर कांदा लसूण मसाला, गरजेप्रमाणे मीठ, कोथिंबीर, कांद्याची पात बारीक चिरून असेल तर घ्या. त्यानंतर लसण आणि अद्रक दोन्ही ठेचून घालायचं आहे. याचबरोबर यामध्ये आपण हळद घालूया, थोडी चिमूटभर साखर यामध्ये घालू शकता. आता कढईत तेल गरम करून घ्यायचे कडकडीत. यामध्ये हिंग, जिरे, त्याचबरोबर कढीपत्ता याची फोडणी करायची आहे आणि ही आपण या कच्च्या कांद्यावरच घालणार आहोत. आता अर्ध लिंबू घ्यायचं आहे, त्यातल्या बिया पूर्णपणे काढून घ्यायच्या आणि बिया काढल्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये आपल्याला पिळून घालायचा आहे. लिंबू हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, यामध्ये तुम्हाला आवडत असेल आंबट चव तर ती घालू शकता, पण लिंबामुळे जी चव येते ना ती एकदम छान येते. तर इथे आपण अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता छान मिक्स करून घेऊयात. एखाद्या वेळेस भाजी नसेल किंवा तोंडी लावण्यासाठी कोशिंबीर नसेल तर हा प्रकार करायला आणि होण्यासाठी खूपच लवकर होतो आणि सोपा देखील आहे. तर तयार आहे आपली इथे कांद्याची भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा. नक्की करून पहा, कशी झाली सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भात, भाकरी किंवा पोळीबरोबर सर्व करायला विसरू नका.